नहीं नहीं, मेरा वाला भर के करूंगी मैं.
वो भर के तो.
Oh shit. Hello lovies, welcome or welcome back to my YouTube channel. आणि तुमचं स्वागत आहे पारवाडीमध्ये. हे आहे ते घर जिथे आम्ही थांबलो आहे. शुभम दादाचं घर आहे हे. अँड ऑल्सो मी मस्त डॉल्डअप झाली आहे. I am wearing a yellow sari. Where am I going? Where am I going? पूर्ण व्लॉग बघा, भेटूयात. आणि आम्ही निघालो होतो तुळजापूरला, जसं मी तुम्हाला बोलले. पण आता आपण कुठे दादा?
पंढरपूर.
हां, आम्ही पंढरपूरला आलोय, कारण की आमच्या दादाच्या मुलीचा जे जायवळ असतं केसांचं, जायवळमध्ये जावळ,
गोपाळपूरची आई जनाबाई मग.
हा, तर तिकडे तिचं जावळ द्यायचं आहे देवाला, म्हणून आम्ही इथे स्टॉप घेतलाय.
हो, सटवा आमची.
तर आता बघू. मंदिर एकदा भेटत नव्हतं, कारण की काकी एकदम आलते जेव्हा दादाचं द्यायचं
टाटा नुसती टाटा कर.
मग
होतं तेव्हा, आणि आता दादाच्या मुलीचं द्यायचंय.
ते या मुलीसाठी आले.
टाटा.
टाटा करते व्हिडिओ.
ते बी 2 वर्षाचा होता तेव्हा आलेली.
तर आता खूप आम्ही डोकं लावून 4-5 लोकांना विचारून फायनली आम्हाला ते मंदिर भेटलंय.
या चहा घेऊ.
पण आम्हाला थोडं सामान घ्यायचं होतं, म्हणून आम्ही आता परत तिथे शॉप्स आहेत तिकडे आलोय. सामान घेतो, नारळ वगैरे, आणि मग परत तिथे मंदिरापाशी जाऊन मग तुम्हाला दाखवतो.
तुला लाडू नाही विचारला ना शुभांगीने? लय बेकार आहे शुभांगी का हो?
ऐसा मंदिर असं कुठे वरती आहे काय माहिती, एवढं चढत आलो आहोत आम्ही. आता बघू काय कोणत्या देवीचं आहे. ओके, तर आता आमचं तिकडे जे मंदिर आहे वरती, तिकडे जाऊन आमचं दर्शन झालंय. And this is how everything around looks. Mukesh दादाच्या मुलीचं तर झालंय काम, तो गेलाय आता ते टाकायला. पण अनुप दादा, ओ सॉरी, सोडायला गेलाय तो. आणि अनुप दादा विसरला होता आणायचा, <laughs> तर त्यामुळे आता त्याला परत यायला लागणार आहे. आता बघूया, निघतो इथून, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपण कुठे चाललोय आणि त्याची एक्साइटमेंट थोडीशी वेगळी आहे माझी. पण आता हे लोक कधी निघतील त्याच्यावरती आहे.
जावा अंगोर पुरी
खूप अंधार झाला तर मग
परसाद ठेवते पुरांग. अनुसरी घे बाय अंगूर.
तुम्हाला जास्त दाखवता नाही येणार मला अराउंड एव्हरीथिंग, बट बघू.
अंग अंगूर घे जा. रडू नको पूर.
वहिनी, झालं का सगळं नीट तुमच्या मुलीचं?
हा, मस्त झालं, एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
छान हिसाब. आणि फायनली कुंकू आलेलं आहे माझ्या डोक्यावरती. म्हणजे मला असं वाटतं की मला कुंकू सूट करतं आणि खूप छान दिसतं. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा की मला कुंकू कसं दिसतं. I need to know your review guys, की what do you think about it and what do you think about it. वहिनी, कसं वाटतं कुंकू मला?
खूप छान.
काकी दमल्या आमच्या. दमल्या काकी?
मी नाही दमत. मला लय देवाची शक्ती आहे, मी नाही दमत.
आमच्याकडे बॉर्नविटा पॉवर आहे. हा, काकींकडे बॉर्नविटा पॉवर पण आहे.
हा, नाही टाकलं.
दादा, झालं का नीट सगळं? दादाने पप्पांचं टेक ओव्हर केलंय थम्सअप दाखवण्याचं काम. आता आपण फटाफट निघूया. गाडी रिव्हर्स होत नव्हती आणि म्हणून ह्या लोकांनी आम्हाला घाईघाई बोलून टाकलं. इकडून दोन हिरो आता पळत येतील. ओ ओ शिट.
ते व्हिडिओ तुमचा बनवा बनवा. हो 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 हो, छान छान काढलं काका.
30 का दो, 20 का एक, 30 रुपये का दो.
कोणी घे ना.
कसं काढायचं बघितलं का बा?
हा,
घेतलं खरं.
हे काय असं भरायचं आणि
त्यांच्या हाताला कला असते ती, तुम्हाला माहिती आहे का?
बघा बघू वर मला काढता येते का? व्हिडिओ काढा.
बघ, ट्राय कर, ट्राय कर. त्यांच्या हाताला कला असते. झालं नाही?
तुला काय म्हणायचं? मला कळलं नाही का माझ्यामध्ये? हा, माझ्यामध्ये कळलं नाही.
आई कशी
अशी वाली बनवते ना, थांब, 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 थांब.
थांबते, थांब थांब. हा, पुढचं पुढचं, हा पुढचं कर.
वल फुगलेत का बघू दे काय येते पोरगी
हा
एक्सक्यूज मी,
शिकली प्रगती झाली.
हा, चला.
कला आहे माझ्यामध्ये.
ए नाही नाही, दुसऱ्या साच्याने ट्राय कर. नाही नाही
नहीं नहीं, मेरा वाला भरती
ये
हा, हो, भरती तो.
करूंगी मैं.
हा,
बाई, बोट कापलं माझं सर्दी येते. अहो पण काय भरोसा नाही आम्हाला, गॅरंटी नाही. आमचा पोलीसवाला म्हणला नाही.
हा, येते की दादा.
बरोबर आहे, चला. फेमस झाली
Thank you. हो हो, घे पैसे.
तर घ्या, चला.
स्कॅनर आहे का?
आमचा प्लॅन होता तुळजापूरला जायचा, पण आता हे लोक बोलतात खूप उशीर झालाय आणि I don't know की मला जायला भेटणार नाही. आता माझा रडून धडून कार्यक्रम झालेला आहे, कारण की ऑफकोर्स मला जायचं होतं अंबाबाईला, पण आलो आम्ही विठ्ठल रक्कमाईच्या दर्शनाला.
आता आम्ही आलेलो आहो विठ्ठल माऊलीच्या दर्शनाला.
जाऊया, मस्त दर्शन घेऊया.
हा, हे काय या दुकानात काय घ्यायचं?
घे शिल्पा माऊली.
ओ लावा लावा.
So my baby is so excited and looking so beautiful now.
दर्शनाला यायचं म्हणजे लोक लोकर आल्यावर काय होतं?
Wow, खूप सुंदर दिसतात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
किती झाले?
अरे पक्का.
आपण किती जण आहेत?
इथेच गेली, इथेच गेली. ओके, तर आता आमचं पंढरपूरचं दर्शन झालं आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, मस्त फुगडी वगैरे खेळलो तिकडे आणि चांगलं झालं दर्शन. खूप शॉपिंग केली, एवढी शॉपिंग केली, खूप सगळ्या साड्या घेतल्या आहेत. थोडीशी उदासी आहे मला, म्हणजे थोडंसं मला वाईट वाटतं की तुळजापूरला नाही चालले, but you should trust God's plan असं माझं म्हणणं आहे की मे बी आईची इच्छा असेल मी नेक्स्ट टाइम कधीतरी यावं म्हणून ती मला बोलवत नाहीये. बट मला अंबाबाईला बघायला जायला तुळजापूरला जायची गरज नाही, ती नेहमी माझ्या सोबत असते आणि माझी मम्मी असताना तिला अंबाबाई पाहिजे. तर ठीक आहे, बघू आता अंबाबाई कधी बोलवते मला. खूप रडवलंय तिने मला आज, कारण की तिने मला बोलवलं नाही. ठीक आहे, बघू. तसं तर मी रोजच भेटते तिला घरी माझ्या, पण असं नाही की मंदिरात जायचं होतं, तिला बघायचं होतं. भेटू लवकर, जाऊ आपण अंबाबाईला. ठीक आहे, आजचा ब्लॉग I guess आता मी एंड करेन. कुठेतरी थांबू आम्ही जेवायला, त्याच्यानंतर मी एंड करेन. आणि हा दर्शन खूप छान झालं माझे. मी थोडेफार क्लिप्स काढलेत बाहेरून, ते मी ऍड केले आहेत जे तुम्ही बघितले असेल. तर yes, you are blessed with me. जसं मी तुम्हाला सांगितलं, the moment I left from there I was so sad, कारण की आम्ही अंबाबाईला नव्हतो गेलो, पण आम्ही जेवायला कुठेतरी थांबलो आणि त्यांच्या देवघरामध्ये माझी अंबाबाई आहे. ओ गॉड, कुठे ना कुठे असं वाटतं की तिला बघितलं, खूप छान वाटतंय आता. Now I am smiling, I am smiling out loud because I saw her.
फक्त आता मला तुळजापूरला येऊन तुला बघायचं, तर काहीतरी कर यार अंबाबाई. सी यार, असं वाटतच नाहीये की तिकडची नाहीये, असं वाटतंय खरंच आई समोर उभी आहे. I love you Ambabai. And yes, आता आम्ही थांबलोय जेवायला, जेवतो आणि मग भेटते तुम्हाला. Couldn't just stop adoring her. She's so beautiful.
ती मुरण्या म्हणून.
आम्ही जास्त ऑर्डर नाही केले काय, कारण की काकींनी घरूनच चपाती, वांग्याची भाजी वगैरे ऑलरेडी बनवून आणलेलं. जे आमचा प्लॅन होता दुपारी, काकी आपला दुपारी खायचा प्लॅन होता ना तो, सकाळी उठून त्यांनी बनवलं पण दुपारी खायलाच नाही भेटलं, वेळच नाही.
आणि आमचं नाही, आमचं काय बी नाही. हो.
मग आता आम्ही दुपारचं जेवण रात्री करणार आहे सोबत मागून.
आमचं काय बी नाही काढत तुम्ही.
तुमचं काढलं ना, असं केलं का तुम्ही दिसताय. हा हा, आता बोलू शकता तुम्ही.
असं आहे का? आता बोला काय? आता बाजरीची भाकर खायची,
हा.
झुमका घ्यायचा, शेवभाजी खायची आणि घरी जायचं आणि अंथरूण टाकून झोपायचं.
Let's just see. जेवून घेते मग भेटते. जेवण झालंय मस्त. आता आम्ही निघालो घरी जायला. पोचायला अजून 1.5 आवर लागेल आणि मला नाही वाटत मी पोचेपर्यंत कंडिशनमध्ये असेल की ब्लॉग एंड करेल. सो आजचा दिवस असा होता, खूप चांगलं काहीतरी झालं की पांडुरंगाचं दर्शन झालं, छान झालं दर्शन. पण again I am little sad की अंबाबाईचं दर्शन नाही झालं. That made me a little sad. But ठीक आहे, आईची इच्छा, आईला कधी दर्शन द्यायचं ते आईच्या मनावर आहे. आणि हे खरं आहे की मला तिचं दर्शन घेण्यासाठी तिच्या मंदिरात जाण्याची गरज नाही आहे. ऑल्सो आतापर्यंत ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात next. Until we meet next time, bye bye lovies.